पुणेकर त्यांचा जो परिवार आहे, म्हणजे दत्ता महाडिक पुणेकरांचे जे चिरंजीव सुहास महाडिक पुणेकर, संजय महाडिक पुणेकर, विनोद महाडिक पुणेकर, महाडिक परिवाराचा सन्मान आहे, तो सन्मान घेण्यासाठी आणि त्याचबरोबर गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव आदरणीय बाबाभाई बोरगावकर या सगळ्यांचा सन्मान आहे. पण एक काळ होता मास्टर संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ आणि हा परिवार आहे यांची पुण्यतिथी आपण साजरी करतोय. या परिवाराचा सन्मान प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी संपन्न करतोय. सुहास महाडिक, संजय महाडिक, विनोद महाडिक, बाळासाहेब महाडिक, दर्शन तुम्ही मागे, पप्पू महाडिक, दर्शन, सोन्या, सगळ्याच मित्र परिवार. विनोद भाऊ ये ना. बाबाभाई, बाबाभाई, विनोद भाई पलीकडून या. हा, महाडिक परिवाराचा सन्मान आहे हा. धन्यवाद. त्यानंतर पुढचा सन्मान आहे जो तमाशा तुम्ही आता, हा बाबाभाईचा सन्मान, बाबाभाईचा सन्मान, महाडिक परिवाराचा सन्मान झाला. आता बोरगावकर परिवाराचा सन्मान आहे.
बरोबर
Thank you.
होत नाही का कॅमेरा खाली? फोटो दिसतोय का?
आता जो तमाशा निश्चितप्रमाणे आपण जो पाहिलाय तो कमल अनिता कराडकर लोकनाट्य तमाशा या मंडळाचा जो सन्मान आपल्या शुभ या ठिकाणी, म्हणजे कार्यक्रम होणार आहे अजून, तो संपलेला नाही, पण त्यांची इच्छा किंवा बऱ्याच जणांची इच्छा असते की आलेले जे अतिथी त्यांच्या शुभ हस्ते सन्मान व्हावा.
कॅमेरा खाली
तर मी कमल अनिता लोकनाट्य तमाशा मंडळ कराडकर मंडळी या आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी जो संपन्न होतोय.
यांचा ऍक्सिडेंट झाला.
आणि बालकेबाई आमच्या कमलताई वर्षाताई दहा वर्षापूर्वी त्यांचा अपघात झाला. पहिले सुरुवातीला रंगमंचावरती होत्या, अपघात झाला संदीप भाऊ, पण अपघात झाल्यानंतर आता बॅकस्टेजला असतात, स्वयंपाकाची भूमिका असते त्यांच्याकडे, सगळ्यांना चांगलं रुचकर खाऊ घालायचं, पण तमाशा सोडला नाही. आणि जे कलाकार आहेत ते सगळे मालक आहेत आणि हे सगळे कलाकार तो पार्टी चालवत आहेत, असा हा तमाशा आहे. कमल अनिता कराडकर लोकनाट्य तमाशा मंडळ यांचा सन्मान होतोय. महाराष्ट्राची लाडकी सिने तालिका, सिने अभिनेत्री बिग बॉस फेम वर्षाताई उसगावकर, अध्यक्ष आदरणीय मेघराज राजे भोसले भैया आमदार साहेब. त्यानंतर हा सन्मान झाल्यानंतर पार्लेकर सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. वर्षाताईंच्या शुभ.
असते. मेघराज भोसले भैया, आमदार साहेब, आता ग्रुपमध्ये बसतील का? महिला वर्ग चला, महिला वर्ग झालं. आता जेंट्स, आता पुरुष वर्ग चला. धन्यवाद. त्यानंतर पार्लेकर सर यांचाही सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय वर्षाताईंच्या शुभ हस्ते.
दोन मिनिटं पकडा.
स्पेशल फोटो आपण करू नंतर <laughs> सरपंच साहेब. ओके. आणि वर्षाताई, पुढचा सन्मान आहे पार्लेकर सर, जे आता आपण पुस्तक देतोय सगळ्यांना भेट म्हणून, हे यांनी लिहिलेले आहे पार्लेकर सरांनी, संगीत रत्न, आणि त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. आमदार साहेब आपण या. त्यानंतर पार्लेकर सरांचा सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. आमदार साहेबांचा शुभ हस्ते. संदीप पाटील सर या समोर. त्यानंतर पुढचा सन्मान जो आहे अश्विनी पाटील यांचाही सन्मान आपण या ठिकाणी संपन्न करतोय. मुळीच नव्हतं रे गाणं, भैया हे गाणं आता फेमस आहे, ट्रेंडिंगला आहे. आणि एक गाणं आलं होतं घुंगरू पैंजणाचं, त्या गाण्यातली लीड कलाकार अश्विनी पाटील यांचा सन्मान होतोय वर्षाताईंच्या शुभ हस्ते. अश्विनी पाटील या.
हा ना, मग आपण पंचवीस मिनिटं होतो.
वर्षाताई, यानंतर भैया, आमदार साहेब, पाटील साहेब, फोटो सगळे तुम्हाला फोटोग्राफरकडून मिळतील.